मित्रांनो, सर्वप्रथम नमस्कार. दरवर्षीप्रमाणे बसव ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आपण संपूर्ण महाराष्ट्रातून लिंगायत समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांचा आपण सन्मान करत असतो. तर याही वर्षी आपण बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण बसवरत्न पुरस्काराची आपण आज घोषणा करतोय. आपण बसव ब्रिगेडच्या राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराची आज आपण घोषणा करतोय. त्याचबरोबर या पुरस्कार सोहळ्यामध्ये सोलापूरच्या प्रथम महिला खासदार म्हणून निवडून आलेल्या आमदार प्रणिती शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांचा आपण नागरी सत्कार त्यावेळेस आपण करणार आहोत. तर विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या लिंगायत समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींना बसव ब्रिगेडतर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कारांचे वितरण रविवार दिनांक 28 रोजी सकाळी 10:30 वाजता टाकळीकर मंगल कार्यालयात होणार आहे. या पुरस्कारांची घोषणा आपण आज करतोय. या पुरस्काराचं यंदाचं हे आपलं तिसरं वर्ष आहे. यंदाच्या पुरस्कार वितरणासाठी आपल्याला आपले जे स्वागत अध्यक्ष आहेत, आपण दरवर्षी स्वागत अध्यक्ष आपण नियुक्त करत असतो. यावर्षी आपल्याला या पुरस्कार सोहळ्यासाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे श्री सोमेशजी वैद्य हे यंदाच्या वर्षी स्वागत अध्यक्ष आहेत, तर सोनाई फाउंडेशनचे श्री युवराजभाई राठोड यांची कार्याध्यक्ष म्हणून आपण इथं निवड केलेली आहे. या पुरस्कारामध्ये सन्मानचिन्ह, फेटा, मानाचा शेला अशा प्रकारचा या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. यंदाच्या वर्षी डॉक्टर अमरनाथ सोलपुरे, जिल्हा बिदर, कर्नाटक यांना आपण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. तर मुंबई उच्च न्यायालयातील विधिज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, महिला सक्षमीकरण करणाऱ्या अनिताताई अळंग माळगे, आध्यात्मिक प्रबोधन करणारे लातूर येथील श्री रवी बिराजदार, ज्येष्ठ उद्योजक मल्लीनाथ आकळवाडी, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ श्री शशिकांत पुदे, वैद्यकीय क्षेत्रातील योगदानासाठी डॉक्टर प्रतिभाताई पाटील, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते जे बसवेश्वर महाराजांच्या मूर्ती स्थापनेसाठी ज्यांनी मूर्तीचं वाटप केलं असे श्री रोहित पाटील, तर शैक्षणिक क्षेत्रातील योगदानासाठी वैशालीताई शहापुरे यांना आपण राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने यावर्षी आपण सन्मानित करणार आहोत. या
पत्रकारिता पुरस्कार नाही आहे.
द्यायचं तर पुन्हा काय नाही आणि सगळ्यांना हा, पत्रकारिता आणि या.
नाही, नाही, सहज हे केलं, सहज विचारलं.